श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजपासून सप्ताह चालू होत आहे आणि सप्ताहाच्या तयारीमध्ये सगळेच असाल. अगदी भरपूर जण गुरुचरित्राच्या सामूहिक पारायणाला बसले असतील, घरातल्या पारायणाला बसले असतील. त्या सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि लहानांना सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद. मोठ्यांनी मला आशीर्वाद द्यावेत की माझ्याकडून काही आत्ता पारायण होऊ शकत नाहीये, मात्र स्वामींचं अखंड नामस्मरण माझं चालू आहे आणि तारक मंत्राची सेवा माझी चालू आहे. आत्ता मी दुसरीकडे आहे, म्हणजे घरी नाहीये, त्यामुळे मी पारायण करू शकत नाही, कारण पारायण हे आपल्या स्वतःच्या घरी करावे. त्यामुळे यावर्षी तरी मी पारायण करू शकत नाही. लवकरच मी स्वतःच्या घरामध्ये पारायण करणार आहे. तर जे कोणी पारायण करत आहेत त्या सगळ्यांना माझा खूप खूप आशीर्वाद. तसेच आपल्या स्वामींचा सुद्धा कायमच आपल्या सगळ्यांचा महाराजांचा डोक्यावर आशीर्वाद असतोच, यात काही शंका नाहीये. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हाय लागणे, बद्दुआ लागणे. त्यानं मला असा बद्दुआ दिला, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, बद्दुआला मराठीत काय म्हणतो, की त्यानं मला असा तळतळाट दिला, अशी हाय दिली की तुझी वाट लागेल, तुझं कधी चांगलं होणार नाही, तुला कधी सुख लागणार नाही. तर या गोष्टींमुळे आपल्या आयुष्यावर काय इफेक्ट होतो, तर या गोष्टींमुळे कुणाची जर खरंच मनापासून हाय लागली तर आपण आयुष्यात कधी वर येऊ शकत नाही. त्याचप्रमाणे आपला पैसा येणे थांबतो, आपल्याला शारीरिक व्याधी चालू होतात, आपल्यावरच नाही तर आपल्या मुलांवर, कुटुंबावर त्याचा परिणाम होतो. अचानक व्यवसाय थांबतो, अचानक प्रगती थांबते, अचानक दवाखान्याला पैसा जाऊ लागतो आणि अचानक सगळे दिवस पालटून जातात. घरातलं सोनं गहाण ठेवावं लागतं, जमीन गहाण ठेवावी लागते आणि तरीही आपण सुखी राहत नाही. म्हणजे एकंदरीतच काय की कुणाचा तळतळाट किंवा कुणाची हाय लागली तर आयुष्यामध्ये खूप गोष्टींमध्ये फरक पडतो. तर त्यासाठी अगदी साधा सोपा एक लिंबू आणि कॉफीचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा स्किन अस्ट्रोलॉजरनी सांगितलेला खूप सुंदर उपाय आहे. त्याचं क्रेडिट त्यांना आहे, मला नाही. मात्र हा उपाय मी एक साधारण थोड्या दिवसापूर्वी करून बघितला आणि त्याचा इफेक्ट म्हणजे आपल्याला किती शांत वाटतंय हे बघण्यासाठी. मला कुणाचाही बद्दुआ नाहीये देवकृपेनं आणि कधी लागू पण नाही, पण मी इफेक्टसाठी बघितलं की ते रेमेडी केल्यावर कसं वाटतंय, तर खरंच रिलॅक्स वाटतं आपल्याला की आपल्या डोक्यावर कुठलं ओझं नाहीये, आपल्या डोक्यावर कुणाचीही काही बद्दुआ नाहीये, आपण शांत जगत आहोत हे सुद्धा कळतं. सगळ्यांनी रेमेडी करायला हरकत नाही. असं नाहीये की ज्यांना फक्त बद्दुआ, आपल्या माघारी आपल्याला कोण बद्दुआ देतं हे देखील आपल्याला माहित नसतं. असं आहे का की प्रत्येक जण अगदी समोर तोंडावरच आपल्याला म्हणतं की तुझी वाट लागू दे, तुझा धंदा थांबू दे. आपल्या माघारी अशा गोष्टी करणारे देखील खूप असतात.
जगामध्ये जशा चांगल्या गोष्टी आहेत तशा वाईट गोष्टी आहेत. जगामध्ये जसं अध्यात्म आहे तशी दैवी शक्ती आहे, तशा वाईट शक्ती सुद्धा आहेत. हे मानलं तर आहे, नाही मानलं तर काहीच नाहीये. जे मानतात त्यांनी हा उपाय करा, नाही मानत त्यांनी करू नका. तर खूप सोपा उपाय आहे. एक असा साधारण आपले पाय बसेल एवढा टब घ्यायचा आहे किंवा स्टीलचा बाउल घ्यायचा आहे. त्यामध्ये चांगलं गरम पाणी, म्हणजे आपण पाय बुडवू शकू एवढं गरम पाणी घ्यायचं आहे. आणि या गरम पाणी घेतल्यानंतर एक लिंबू मधून कापायचे आहे, त्याला दोन्ही बाजूला कॉफी लावायची आहे. त्यानंतर आपले पाय आधीच धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ आणि तळव्यांना दोन्ही, एक लिंबू एका तळव्याला, एक लिंबू दुसऱ्या तळव्याला कॉफी सकट घासायचा आहे. कॉफी कोणती असावी तर कॉफी कोणतीही चालेल, कॉफीच्या ब्रँडशी आपल्याला मतलब नाहीये. आपल्याला लिंबू आणि कॉफी घ्यायचा आहे. लिंबू चांगले असावे, पिवळे असावे, कुठं डागाळलेले, खराब झालेले, वापरलेले लिंबू वापरायचं नाहीये. हे रब केल्यानंतर म्हणजे पाय घासल्यानंतर एक 10 मिनिट तुम्हाला हे जे पाय आहेत आपले ते त्या पाण्यात बुडवून ठेवायचे आहेत. 10 मिनिटं शांत डोळे मिटून बसायचं आहे आणि माझ्यावरची सगळी इडापिडा, हाय, बद्दुआ, तळतळाट सगळं काही निघून चाललं आहे हे तुम्हाला मनात अगदी बोलायचं आहे. हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे किंवा कधीही करू शकता. सकाळी, दुपारी, रात्री. शक्यतो रात्री झोपताना करा, पाय स्वच्छ होतील आणि तुम्हाला शांत झोप लागेल. शक्यतो रात्री झोपताना शनिवारी रात्री तुम्ही हा उपाय करू शकता. यानंतर तुम्ही प्रत्येक शनिवारी सुद्धा उपाय करू शकता. एकदाच केल्यानं होणार आहे का तर नाही, दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुणी अजून बददुआ देऊ शकतं. साधा आपण कुणाला एखाद्याला मूर्ख म्हणालो ना तरी त्याची जी आतली पॉवर असते, जरी ती व्यक्ती तोंडानं नाही बोलली तरी आतून काहीतरी बोलती आणि ते आपल्याला लागतं. साधं कुणी रागे रागे स्वयंपाक जरी केला रागाच्या भरात आणि ते अन्न जरी आपण प्राशन केलं तरी आपल्याला ते पचत नाही किंवा त्याच्या वेगळ्या प्रक्रिया आपल्यावर होतात. म्हणूनच सांगितलं आहे की अन्न करताना म्हणजे जेवण बनवणाऱ्या स्त्रीने नेहमी हसतमुख असावं. नाम कुठलंही स्वामींचं किंवा रामनाम जप, कोणताही जप करत स्वयंपाक करावा म्हणजे तो प्रसाद बनतो, ना की आदळआपटत करत घामेघूम होऊन किंवा घाणेरड्या अवस्थेत बिन आंघोळीचा स्वयंपाकही कधी करू नये. कारण जसं अन्न तसं मन म्हटलं जातं, जशी शुद्धी तशी बुद्धी म्हटलं जातं. माणसाच्या अंगामध्ये किंवा घरामध्ये शुद्धी नसेल तर आपली बुद्धी बदलत जाते. म्हणून या काही गोष्टी पाळणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे तुम्हाला नजर लागू नये असं वाटत असेल तर मी आता तुम्हाला परवाच्या भागात पण दाखवले आहेत आणि आत्ता पण दाखवते. हे इव्हल I bracelet जे आपण परिचय दे का जरा भिंतीवर अडकवायचं. हे इव्हल I bracelet तुम्ही हातामध्ये घालू शकता. मी पण आता घालणार आहे. इव्हल आयचं ब्रेसलेट तुम्ही हातामध्ये घालू शकता. यामुळे सुद्धा तुम्हाला नजर बाधा, तंत्र, तोटके काही होणार नाहीत. तुमच्या व्यवसायाला नजर लागणार नाही, तुम्ही सुरक्षित राहाल. आणि हे आहे भिंतीवर लटकवण्याचं इव्हल I हँगिंग हे जे तुम्ही आहे हॉलच्या फक्त समोरच्या भिंतीला असं लटकवायचं आहे. ज्याची नजर पडेल ह्याच्यावर पडेल. हा डोळा जो आहे इव्हल I crystal आहे ओरिजिनल, हा खेचून घेतो आणि नजर बाधेपासून तुम्हाला वाचवतो. हे धरती तळकव. तर हे इव्हल आयचं ब्रेसलेट बघा, मी आजच घातलेलं आहे. इव्हल आयचं ब्रेसलेट आपल्याला नजरेपासून वाचवतं. त्याचप्रमाणे हे रोज ब्रेसलेट आहे. रोज म्हणजे गुलाबी ब्रेसलेट, रोज कॉर्ड ज्याला म्हणतो. पती पत्नींमधलं प्रेम वाढावं म्हणून किंवा कोणतंही नातं सुधारावं म्हणून हे रोज कॉर्ड्स आहेत. हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. एक पतीसाठी घ्या, एक तुमच्यासाठी घ्या. भावा बहिणींमध्ये प्रेम नसेल, एक भावासाठी घ्या, बहिणीसाठी घ्या. नातेसंबंधांसाठी ते खास आहे. आता हे काही मला आत्ता घालण्याची आवश्यकता नाहीये, त्यामुळे मी हे घालत नाहीये. त्याचप्रमाणे गुड लक, तुम्हाला तुमचं नशीब बदलवायचं असेल, काढून दाखवलेलं आहे मी काल. गुड लक म्हणजे तुमचं नशीब तुम्हाला बदलवायचं असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला पुढं जायचं असेल, अगदी परीक्षा, मुलांच्या परीक्षा असतील किंवा तुमचं स्वतःचं काही खाजगी असेल की तुम्हाला गुड लक, जिथं गुड लक वापरावं लागतं, म्हणजे थोडक्यात काय, परीक्षा, नोकरी, इंटरव्ह्यू किंवा कुठलंही एक नशीब आजमावायचं असेल तर तुम्ही हे गुड लक ब्रेसलेट घालू शकता. यामुळे हे ओरिजिनल क्रिस्टल आहे, त्याच्यावर चांगला फरक पडतो. आणि हे आहे सेवन चक्रा ब्रेसलेट, हे तर सगळ्यासाठीच काम करतं. आपले सेवन चक्रा जागृत करण्याची शक्ती यामध्ये असते. आणि हे सगळे जे आहेत ते ओरिजिनल क्रिस्टल आहेत. त्याचप्रमाणे पायराइड क्रिस्टल पण लवकरच मी ठेवणार आहे, यामध्ये बरीच व्हरायटी येणार आहे. ग्रीन स्टोन सुद्धा आपल्याकडे लवकरच अवेलेबल होणार आहे, तर तुम्ही ते देखील मागवू शकता. वास्तुदोष यंत्र जे तुम्हाला मी बरेच दिवस झाले गेले दाखवतेय, ते पण तुम्ही घेऊ शकता. आपल्याकडे धूप अवेलेबल आहेत, लोबान धूप लक्ष्मी प्राप्तीसाठी. रुद्राक्ष ओरिजिनल माळ, रुद्राक्षाची ओरिजिनल माळ तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे शाळीग्राम हवा असेल त्यांनी शाळीग्राम घेऊ शकता. शाळीग्राम हे बघा, यामध्ये शाळीग्राम आहे. आणि सगळ्यात महत्वाचा इतका प्रचंड याचा सुंदर अनुभव आणि सेल झालेला आहे, गणपती रुद्राक्ष विथ सर्टिफिकेट, मुलांसाठी खास गणपती रुद्राक्ष. मुलांची चंचलता, मुलांची प्रगती, मुलांचा अभ्यास, मुलांचा त्रास देणं, रडणं, चिडणं, 6 महिन्याच्या बाळापासून तुम्ही कुणालाही हा घालू शकता. लाल किंवा काळ्या धाग्यामध्ये घालायचा आहे. मंत्र म्हणायचा आहे ओम गम गणपते नमः. वाटलं तर एक अथर्व शीर्षाचा पाठ म्हणायचा आहे. आणि मुलांच्या गळ्यात मंगळवार, बुधवार किंवा कोणत्याही चतुर्थीला तुम्हाला हा घालायचा आहे. त्याची मागणी खूप आहे, माल येत आहे तसा तसा जात आहे, हे पण तुम्ही मागवू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला श्रीयंत्र, कुबेर यंत्र केंद्रामधील जे आहे ते तुम्हाला मिळेल. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, बगलामुखी यंत्र हे सुद्धा मिळेल. त्याचप्रमाणे शाळीग्राम हे सुद्धा खूप घरात किंवा तुळशीमध्ये ठेवणं शुभ असतं. शाळीग्राम म्हणजे साक्षात विष्णूचं रूप आहे. हे घरात आवर्जून ठेवा, तुमच्या घरामध्ये कशाचीही कमी पडणार नाही. त्याचप्रमाणे पंचगव्य तुपात, पंचगव्याच्या शेणाचे दिवे, 2 मिनिटं, पंचगव्य शेणाचे दिवे, तुपाच्या वाती, ही जी वात आहे अयोध्या वाती, नाव घ्या याचं लिहिताना अयोध्या वाती, या सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये 50 वाती आहेत आणि 1 तास हा दिवा जळतो. यामध्ये मेण अजिबात नाही, ओरिजिनल गाईचे तूप आहे. तर हे सुद्धा तुम्ही मागवू शकता. हे आहे वास्तुयंत्र. वास्तुयंत्र हवे असेल तरी तुम्ही मागवू शकता. घरातले संपूर्ण वास्तुदोष घालवण्याचे काम करतो. याच्यावर सिम्बॉल्स आहेत, हे वास्तुदोष घालवण्याचं काम करतो. त्याचप्रमाणे बगलामुखी पोटली, वास्तुदोष पोटली, त्याचप्रमाणे व्यापार वृद्धी पोटली आणि कुबेर पोटली, जी आपण मी तुम्हाला बऱ्याचदा दाखवलेली आहे. व्यापार वृद्धी आहे, त्याचप्रमाणे कुबेर पोटली आहे, वास्तुदोष निवारण पोटली आहे, घराच्या मुख्य दरवाजावर लावायला कुबेर पोटली आहे. या सगळ्या वस्तू तुम्ही मागवू शकता. शनिदोष पोटली आहे, ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांनी शनिदोष पोटली मागवू शकता. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या पोटल्या किंवा वस्तू, धार्मिक वस्तू सगळ्या आपल्याकडे आहेत. ओरिजिनल स्फटिक माळ सुद्धा आहे. तर तुम्हाला जे काही हवं आहे त्याची तुम्ही मला किंमत विचारा, व्हॉट्सअपमध्येच विचारा, कृपया फोन करू नका. काल रात्री 11:45ला फोन आला होता, तुम्ही असं करू नका. मला सुद्धा काही डिसिप्लिन आहेत की तुम्ही विनाकारण मला फोन लावू नका. तुमच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत येणार हे 100%. थोडा इकडं तिकडं रिप्लायला वेळ होईल, ऑर्डर यायला वेळ होईल, वेट करा, कारण तुमच्या आधीच्या पेंडिंग ऑर्डर असतात. मात्र तुमच्यापर्यंत सगळ्या वस्तू पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.